बर्बाद हो चुका है मेरा दोस्त वो पुराना, बदल गई है दुनिया, बदल गया है ज़माना. नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे भावांनो. मग नंबर एक. काय चालणार भावांनो, तुमच्या सपोर्टमुळं बरं आहे, चांगलं आहे. विलास भैया, thank you. <laughs> Vilas, Omkar Bhagat, Ketan, thanks for support. मग काय चाललं भाऊ? चला म्हणलं यूट्यूब फॅमिलीला भेट द्यावं. सध्या ओमकारराव इकडं शेतामध्ये सोनवणे साहेब आहेत तिथं. मग काय चाललं, काय नाही? कुठून कुठून बोलता भावांनो, कमेंट करा. पास्ता. इला भाई कुठं आहेत सध्या? तर नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे भावांनो. आपले व्हिडिओ कसे वाटतात भावांनो, कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर कोणी जर नवीन असेल तर भावांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thanks for support भावांनो. शेतीविषयी व्हिडिओ बनवत असतो भावांनो. वैयक्तिक शेतीविषयी जर तुम्हाला आवड असेल तर भावांनो कमेंट करीत जा, लाईक करीत जा, जितकं ते तितके शेअर करा.
भावांनो, 10K subscriber dream आहे आपलं भावांनो, कंप्लीट करा भावांनो. आणि आपल्यावर असा सपोर्ट राहू द्या. रोज डेली 7:30 ते 8च्या दरम्यान भावांनो मी डेली लाईव्ह येतो, तर सपोर्ट राहू द्या. तुमच्या सपोर्टमुळेच मी आहे भावांनो. कुठून कुठून बोलता कमेंट करा भावांनो. Georai, okay Georai, thanks for support भावांनो. असेच मी भावांनो वैयक्तिक स्वतःची व्हिडिओ टाकतो भावांनो मी. स्क्रिप्टेड व्हिडिओ नसते आपल्या चॅनलवर, तरी असं सपोर्ट राहू द्या. लाईक करत जा, कमेंट करत जा, शेअर करत जा. वेळातला वेळ देऊन भावांनो मी व्हिडिओ टाकत असतो भावांनो, तरी सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. भावांनो, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये सांगा जा. इला भाई, कुठे आहे सध्या? पिंपळगाव. <laughs> हे बघ ना, पाणी न्याय आलतो, पाणी न्याय आलतो बाहेर. भावांनो, असं सपोर्ट व्हा, लाईक करत जा, कमेंट करत जा, शेअर करत जा. बस चालली. असं सपोर्ट राहू द्या, कमेंट करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा. काय बोलू बाबा, आपल्या बोल. अरे भावांनो, असा सपोर्ट राहू द्या. खूप मनापासून व्हिडिओ बनत असतो भावांनो. काय सांगा तुम्हाला, वेळातला वेळ देऊन मी व्हिडिओ बनत असतो भावांनो. आता सध्या बी दुसऱ्याची तर पण व्हिडिओ भावांनो मी डेली टाकीतच असतो भावांनो. मराठी माणसाला पुढे नेण्याचं फक्त तुम्हीच करू शकता भावांनो. आणि छोट्या यूट्यूबरला जर तुम्ही सपोर्ट केला भावांनो, तर ते तुम्हाला कधीच हे करणार नाही भावांनो. अमित, हाय भैया. <laughs> Thanks for support भावांनो. मी वैयक्तिक मागल ती थोड्या दिवसाखाली व्हिडिओ टाकत नव्हतो, तरी बी तुम्ही असा सपोर्ट ठेवला भावांनो, त्याच्याबद्दल तुमच्या मनापासून स्वागत मनापासून धन्यवाद भावांनो. तरी असा सपोर्ट राहू द्या भावांनो. आपलं ड्रीम आहे भावांनो, फक्त एकदा 10K subscriber complete तेवढं एकदा करून द्या भावांनो. ओके. आणि कुठून कुठून बोलता भावांनो, कमेंट करा. मी माजलगाव तालुक्यात पिंपळगाव या गावामध्ये राहतो भावांनो. आपले व्हिडिओ कसे वाटतात भावांनो, कमेंटमध्ये सांगायचा. आज संध्याकाळी 7:30 ते 8च्या दरम्यान भावांनो मी नक्की लाईव्ह येईन. वेळातला वेळ देऊन नक्की भावांनो तुमच्यासाठी लाईव्ह येईन भावांनो. तरी कमेंट करीत जा भावांनो, कुठून कुठून बोलता तुम्ही. सातारा, ओके भया. सातारा म्हणल्यावर कधी जर आलात तर नक्की येईन भया. साताऱ्यामध्ये कोणतं गाव भया? अमित अमित भया. तरी भावांनो, तुम्ही कोणतं बी काम करत असाल भावांनो, कोणत्याच कामाला कमी समजू नका. वैयक्तिक स्वतः कष्ट करत राहा भावांनो, यश नक्की येईन. म्हणून भावांनो, फक्त शेतकऱ्याच्या मोटिवेशनसाठी मी या चॅनलवर व्हिडिओ बनत असतो भावांनो. फक्त शेतकऱ्यांच्या मुलांना मोटिवेशन मिळावं, ते अजून खचून जाऊ नये म्हणून भावांनो मी जे रॉयल शेतकरी म्हणतो भावांनो, मी नाही तर प्रत्येक शेतकऱ्याच्या पोरगं म्हणते भावांनो, म्हणून फेमस करून टाका, जे ते बोला रॉयल शेतकरी. <laughs> तरी भावांनो, आपले व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये सांगायचा. आणि भावांनो, आपल्या चॅनलवर स्क्रिप्टेड व्हिडिओ टाकीत नाही आपण, वैयक्तिक स्वतःचे व्हिडिओ असतात. तरी असं सपोर्ट राहू द्या, कमेंट करीत जा, लाईक करीत जा, शेअर करीत जा. कलुबाई मांड कलुबाई मांड देवी, ओके. गाव आहे का भया कलुबाई मंडवरदेवी? तरी भावांनो, असा सपोर्ट राहू द्या. वई, ओके भया. अमित भाई, कधी जर आलो साताऱ्याला तर नक्की येईन. आणि अजून सांगा भावांनो, कुठून कुठून बोलता.
आणि भावांनो, तुम्हाला एक रिॲलिटीची गोष्ट सांगतो भावांनो. दर व्हिडिओमध्ये म्हणत असतो भावांनो मी, पण तुमच्यासाठी नवीन जर कुणी आला असेल तर म्हणतो भावांनो, जर तुमचं बी यूट्यूबवर चॅनल असेल भावांनो, तर इकडचे तिकडचे व्हिडिओ टाकीत जाऊ नका. दर व्हिडिओमध्ये म्हणतो, पण कुणी जर नवीन जर असेल त्यांच्यासाठी म्हणतो भावांनो. जालना, thank you भैया. जालना म्हणल्यावर सातारा, जालना काय ना भैया, एखाद जर आलो तर नक्की भेट देईन. नाही तुम्ही जर कधी जर आलात माजलगाव तालुका, बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव तालुका, माजलगाव तालुक्यामध्ये राहतो मी. हे आताशी आमच्या इकडे पेरण्या झाल्यात भावांनो. ह्या बघा, बघू शकता तुम्ही. थांबा, तुम्हाला दाखवतो. बघू शकता तुम्ही, आताशी पेरण्या झाल्यात आमच्या इकडं. पेरणीच नव्हती, पाऊसच नव्हता, आताशी पेरण्या केल्या. तुमच्या इकडे पाऊस आहे का? कमेंटमध्ये सांगा. भाऊ, तुमचा चॅनल म्हणून झालं का नाही? अरे भया, कशाचं अजून काहीच नाही. 1 मिलियन, 1 मिलियन जवळ व्ह्यूज तयार झालेत भाऊ आताशी. तुला खरं सांगतो भया, माझी शेती माझा व्यवसाय. भाऊ, तुमचा चॅनल मोनिटाईज झाला का? भया, तुम्हाला खरं सांगतो, झाला असता आतापर्यंत, पण काय सांगावं तुम्हाला. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो, जे माझ्याकडून झालं ते तुम्हाला सांगतो भावांनो, की लोकांचं काय मनावर धरू नका भावांनो. ह्याच्यामुळेच माझ्या चॅनलवर व्हिडिओ पडत नव्हते भावांनो गेल्या बारीस, म्हणजे काही दिवसाखाली. भावांनो, लोकांचं काही मनावर धरू नका भावांनो. तुम्ही जे करीत राहा, करतात ते करीत राहा भावांनो, यश नक्की येईल भावांनो. माझं त्याच्यामुळे चॅनल थोडं हे झालं, थांबलं थोडं, नाहीतर आतापर्यंत मग झाले असते भावांनो, मोनिटाईज झाला असतं. तरी भावांनो, कुठून करता कमेंट करा. भावांनो, तुम्हाला एक रिॲलिटीची गोष्ट सांगतो. मदत करायला तर कोणी येणार नाही, पण बीच में टांग अड़ाने के लिए सब कुछ सब आ जाएंगे, इसलिए भाइयों. तरी भावांनो, असा सपोर्ट राहू द्या. आणि जर कुणाला जर सपोर्ट पाहिजे असेल तर भावांनो, कमेंटमध्ये सांगत जा, जेणेकरून की मी माझ्या वैयक्तिक जेवढा होईल तेवढा तुम्हाला सपोर्ट करण्याचा प्रयत्न करेन. भावांनो, माझ्या व्हिडिओ खाली कमेंट करीत जा, जेणेकरून की तुम्हाला सपोर्ट पाहिजे असेल तर मला सांगत जा भावांनो. कारण की मला माहिती भावांनो, सगळ्यांचा सपोर्ट आहे आपल्याला. तुम्हाला बी भावांनो नक्की सपोर्ट करणार जितका होईल तितका. असा सपोर्ट राहू द्या.
वॉच टाईम किती झाला भाऊ तुमचा चॅनलचा? अरे भया, आपल्या चॅनलचा गेल्या बारीस मी जेव्हा बघितलं होतं तेव्हा 10,000चा वॉच टाईम कंप्लीट झाला आणि तिथून पुढे आता 1.9 एवढा चॅनलचा टाईम वाईज झाला भावा. आता डबल 10,000 झाला की म्हणायचे 20,000 वॉच टाईम पूर्ण झाला. मी व्हिडिओ बघितले भावा, तुला सबस्क्राईब केलं मी खरं. माझी शेती माझा व्यवसाय. तरी भावांनो, कुठून कुठून बोलता कमेंट करा. भावांनो, दुसऱ्या कामामुळे मी वेळ देऊ शकत नाही जास्त तुम्हाला, तरी तुम्ही असा सपोर्ट राहू द्या भावांनो. आमचं गाव आहे पिंपळगाव. कधी जर आलात माजलगाव तालुक्यामध्ये तर नक्की भेट द्या भावांनो. आणि भावांनो, मी वैयक्तिक भावांनो एकही लाईव्ह एक बी उडवीत नाही भावांनो, म्हणून सविस्तर प्रश्न विचारू शकतात भावांनो. मी लाईव्ह कधीच उडवीत नाही भावांनो, हे लाईव्ह अपलोड होणार नक्की. त्याच्यामुळं तुम्ही बिंदास्त मनाने प्रश्न विचारू शकता भावांनो, कशाचं काय. माझ्याच्यानं जितकं होईल तितकं तुम्हाला भावांनो हे करीन. आणि भावांनो, असा सपोर्ट राहू द्या, तुमच्यासाठी रोज नवीन कंटेंट. भावांनो, मी स्वतः वैयक्तिक विचार करून, वैयक्तिक मनाने हे करून व्हिडिओ बनवत असतो भावांनो. तर भावांनो, शेवटचा जय जवान जय किसान. असा सपोर्ट राहू द्या. लाईक करीत जा, कमेंट करीत जा, शेअर करीत जा. मराठी माणसाला पुढे न्या भावांनो. Thanks for support. आपलं फक्त एकच स्वप्न जाता जाता म्हणतो की 10K subscriber, 10K subscriber एक बार कंप्लीट झाले भावांनो, मी एक एक वेळ सगळ्याला नक्की भेट देणार आहे भावांनो. कुठं काही ना होईना का भावांनो, पण मी सर्वांना व्हिडिओ काढून का होईना पण सगळ्याला सांगणार की हो मी येईल म्हणून. भावांनो, असा सपोर्ट राहू द्या. माझे 10K subscriber dream आहे भावांनो, फक्त त्याच्यावर नाही गेले तरी मला काय हरकत नाही, फक्त एकदा मला बघायचे आहेत. तरी असं सपोर्ट राहू द्या, मराठी माणसाला पुढे न्या. जय जवान जय किसान भावांनो. Thanks for support. Bye bye, thank you.